अकरा ऑगस्ट रोजी अकरा ऑगस्ट रोजी सोलापूर येथे महाराष्ट्राचा पत्रकार संघाचा जीवनगौरव पुरस्कार हा प्रदान करण्यात येता येणार आहे त्याचं आमंत्रण देण्यासाठी माझे सर्व पत्रकार मित्र आणि माझी भगिनी इथे मला आज हा त्याला म्हणजे इन्व्हिटेशन देण्यासाठी आलेले आहेत मी आज खरोखर जेव्हा ताई सांगत होते माझ्या अंगावर गाठा येत होता की जसं आपण काही काम करतो त्याची दखल जग घेतं तो, तो ते बघतो आणि माझा हेतू जे मनपासून हात राहिलेला आहे की जसं मी आत्ता बोललो जे आपण करतो थे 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 ते बघतात आणि त्याचं रिपिटेशन व्हायला पाहिजे सतत मी आता कामगारांच्या पेठ्या सुरू केल्या राज्यात सर्वांनी घेतल्यामुळे लाखो कामगारांना माहीत नसलेली योजना माहीतही झाली आणि त्याचं डिलिवर पण बरोबर व्हायला लागली आज संसार वाटली मी बोललो होतो थोड्या की मी आता मग याच्यामध्ये भांडेकुंडे आणायला लागेल कारण की मला महिलांना सहज विचारलं तर मी मला एकदा बोलता बोलता सांगितलं ठीक आहे ही पेटी आहे सुरक्षा किट आहे वगैरे वगैरे जर आम्हाला घा घरात भांडेकुंडे जर भेटले कामगार याच्यामध्ये तर बरं वाटेल मला काय आवडलं इथे राज्य शासनासमोर ठेवलं आणि खरोखर संसारवादी राज्यामध्ये सुरुवात झाली आणि माझ्या राज्यामध्ये त्याची नोंदणी पण सुरू झाली आणि बऱ्याच वाटल्या नाही आता मी त्याची हे पण बायोमेट्रिक पण केलेली आहे एक ना अनेक योजना आहेत आता त्या दिवशी मला इथं चान्स भेटल्यावर मी त्या सगळ्या गोष्टी मग करेल पण मला अत्यानंद या बाबतीचा होतो आहे आपले चार स्तंभ आहेत चारही स्तंभ जनते जनतेकरताय परमपूरचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये चारही स्तंभाचं योगदान सारखं दाखवलेलं आहे एकही स्तंभ डगमगला तर तिन्ही स्तंभ काम करायला म्हणजे हे होतात इमबॅलेन्स होतात आणि म्हणून हा बॅलेन्स माझ्या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने होतो आहे राज्यात होतोय पत्रकार मित्र त्यांचा स्तंभ संभालतात मी माझा स्तंभ संभालतो आहे दोन स्तंभ चांगले आहेत त्याबद्दल मी कृतज्ञ झालेलो आहे मला आज हे आमंत्रण दिलं मी अवश्य अवश्य अकरा ऑगस्टला आपण दिलेल्या ठिकाणी येणार धन्यवाद जय हिंद जय महाता